मुलांच्यामध्ये ना माझा तरी हाच एक्सपिरियन्स आहे. म्हणजे मी इंडियामध्ये पण जेव्हा होती, अ, अ, स्कूलवर होती मी, त्यानंतर ठाण्यामध्ये अ, कॉलेजला शिकवत होते. अ, माझे स्वतःचे क्लासेस होते तेव्हा माझ्याकडे इतकी सारी मुलं होती. जे मुलांना शिकवताना जो जीव निघतो तो वेगळाच गोष्ट आहे, बट मुलांच्यामध्ये जो एक वेगळाच म्हणजे तुम्ही सगळे तुमचे टेन्शन्स, तुमचं घरचं वगैरे काय जे काय असतील तुमच्या लाईफमधले प्रॉब्लेम सगळे मुलांच्या सोबत असले ना सगळे.
My heart is real open. I imagine you right here with me. Words are spoken. I imagine you right here with me. So please don't dive into her arms, and please just leave my love alone. And please don't be another one and say it's me you're looking for. My heart is wide open. I imagine you right here with me.
तर हाय, गुड मॉर्निंग. तर आता मी म्हटलं जरा दोन मिनिट निवांत बसून थोडी कॉफी पिते, तोपर्यंत मी सोयाबीन भिजत ठेवलेत पाण्यात गरम करून. तर आज मी ॲक्च्युली प्रशांतला मी ना काय करते, आदल्या दिवशीचं जे डिनर असतं तेच प्रशांत दुसऱ्या दिवशी घेऊन जातात. पण काल मी पनीरची भाजी बनवलेली आणि पराठे विकत आणले होते आम्ही. तर पराठे तर काय उरले नाही, एक पराठा उरला आहे, तो म्हटलं आज वियानला मी देईन. आणि पनीरची भाजी आहे, तर म्हटलं आता भाजीसोबत राईस बनवते. तर न्यूट्रेला राईस आज बऱ्याच दिवसानंतर बनवणार आहे. माझी ही खूप म्हणजे कॉलेजला असताना फेमस रेसिपी होती, मी एका मैत्रिणीकडून शिकलेली आणि तिथून नंतर मला ती इतकी आवडायला लागली ना की मग मी सारखं सारखं घरी बनवायला लागले आणि सगळ्यांना आवडायला आवडायचा पण सोयाबीन राईस. तर आज खूप दिवसानंतर मी बनवते. आणि आज थर्सडे आहे, आजचा दिवस थोडासा घाईत असतो. वियांचं स्पोर्ट्स आहे, स्पोर्ट डे आहे, तर मला थोडंसं एक्स्ट्रा मील बनवायला लागते, एक्स्ट्रा प्रिपरेशन असतं, तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करते.
Wish that I could be a little clever, find the words to tell you how I'm feeling. Come along, let's take this walk together. We're together. Tell me I'm not dreaming. Wait for me, just take a look around you. Can't you see? I'm happy that I found you. Through the rain, through the storm, and through the fire. Baby, please, my darling, won't you wait for me? Talk to me, let's have a conversation. Find the words to tell me how you're feeling. All I'm asking is have a little patience, little patience. I don't wanna be dreaming. Wait for me, just take a look around you. Can't you see? I'm happy that I found you. Through the rain, through the storm, and through the fire. Baby, please, my darling, won't you wait for me? Oh, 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 oh. I admit that I get scared, but every moment that we share is something I would never wanna, ever wanna change. Come along, let's take this walk together. We're together. Tell me I'm not dreaming. Wait for me, just take a look around you. Can't you see? I'm happy that I found you. Through the rain, through the storm, and through the fire. Baby, please, my darling, won't you wait for me? Through the rain, through the storm, and through the fire. Baby, please, my darling, won't you wait for me? Through the rain, through the storm, and through the fire.
बरं बनेगी कभी.
काकी तिथे का ठेवले?
Baby, My darling, won't you wait for me? Wait for me.
तर मी आता माझी कॉफी जी मगाशी मी प्यायला घेतलेली ती पुन्हा गरम करून पुन्हा प्यायला बसले. प्रशांत वियानला घेऊन स्कूलला गेलेत. जनरली मीच ड्रॉप करत असते वियानला, बट आज थर्सडे आहे, प्रशांतला लेट जायचं असतं आणि मला पण जॉबला जायचं असतं, तर मग माझ्या पुन्हा दोन फेऱ्या होतात, मग प्रशांतच त्याला घेऊन जातात. आणि आता सगळं किचन वगैरे आवरायचं आहे. थर्सडे म्हटलं ना की खूप घाई असते. जसं मी तुम्हाला सकाळी पण बोलली की वियानचे स्पोर्ट्स पुन्हा स्प्रिंग सीझनमध्ये स्टार्ट झालेले आहेत. तर कराटेला तो पहिले पण जात होता थर्सडेलाच, म्हणजे सेम ठिकाणीच त्याला लावलं आहे यावेळेस पण, आणि त्याच्याच कंटिन्युएशनमध्ये पण या सीझनचं आजपासून फर्स्ट डे, तर आज आहे त्याचं कराटेचं. आणि मग आता जो वियान गेला आहे ना, तर तो आता मला डायरेक्ट संध्याकाळी साडेसातच्या पुढे भेटेल. तर माझी मैत्रीण आहे केरी, तर ती तिच्या मुलासोबत वियानलाही ड्रॉप कर पिकअप करते आणि कराटेला घेऊन जाते आणि पुन्हा घरी आणून सोडते सुद्धा. किंवा कधी आमचं मध्ये असं कॉर्डिनेट होतं, समजा मी पण जॉबवरून येत असेल, ते पण त्यांना पण लेट होत असेल, तर मग आम्ही आधीमध्ये कुठेतरी भेटतो आणि मग मी येता येता वियानला घेऊन येते. तर आज कराटे आहे आणि वियान मला डायरेक्ट संध्याकाळी भेटेल. तर मला असं होतं की याला एक प्रॉपर असं सगळं मील दिलं पाहिजे, म्हणजे दिवसभरात माझ्या ॲब्सेन्समध्ये पण हा व्यवस्थित खाईल. म्हणजे मी एवढं मेक शुअर करते की त्याला सगळं त्याच्या आवडीचं देते, म्हणजे त्याला जे मन होईल ते तो खाईल वगैरे. त्याला पनीर खूप जास्त आवडतं, तर मी आज डिसाईड केलेलं, माझ्याकडे पराठा होता तर म्हटलं पनीर रोल वगैरे बनवून देईल, पण आज खूपच जास्त घाई झाली तर मग पनीरचा प्लॅन स्किप करून ऑमलेट बनवला, ऑमलेट रोल करून त्याला दिला. तर हे मला माहिती आहे डेफिनेटली की तो ते फिनिश करणार, त्याचा खूप फेवरेट आहे पराठा ऑमलेट किंवा पराठा पनीर वगैरे, हे रोल असे दिले ना तो खूप एन्जॉय करतो. आणि न्यूट्रेला राईस पण त्याचं अगेन फेवरेट आहे, पण थोडीसं डाऊट आहे मला खाईलच की नाही. त्याला असं बाईटने खायचं आणि मग खेळायचं, तर मग तो त्यापेक्षा प्रिफर करतो खायचंच नाही आणि फक्त खेळत राहायचं. पण तरी पण मी त्याला आज सकाळी खूप बजावलं की थोडं तरी का होईना, दोन तीन बाईट खाल्ले तरी खूप आहे. तर हेच असतं की त्यांनी म्हणजे खाल्लं पाहिजे आणि संध्याकाळपर्यंत मग तो तसाच राहतो. तर त्यामुळे थर्सडेला खूप माझी घाई असते, खूप म्हणजे मला वेगवेगळं काहीतरी बनवावं लागतं. आणि आज राईस पण बनवलं. जनरली मी आदल्या रात्रीच सगळं बनवत असते, पण काल मी पराठे बनवलेले आणि एकच पराठा उरलेला, तर म्हटलं आता प्रशांतला टिफिनला काय देऊ, भाजी तर उरली होती पनीरची कालची, पण आता काय देऊ तर मग म्हणून मग राईस होताच, राईस काल मी बनवून ठेवलेला आणि म्हटलं आता अशा प्रकारे न्यूट्रेला राईस देईन तर होऊन जाईल वगैरे. तर आता मला किचन वगैरे सगळं आवरायचं आहे, पण मी आधी माझी कॉफी फिनिश कॉफी फिनिश करते, मी पण ब्रेकफास्ट करते आणि एडिटिंगला बसते. या संडे मंडेला ईस्टरची सुट्टी होती. मी व्लॉग दोन दिवसात असं ब्रेक करून करून शूट केलेला. मला इतका कंटाळा येत होता, म्हणजे मला असं वाटत होतं की पोस्टच नाही करावं, कारण की काय सेन्स बनतच नव्हतं त्या व्लॉगमध्ये. पण परत मी आज आज विचार करते की नाही आता बनवलं एवढं शूट केलंय वगैरे तर आता एडिट करून पोस्ट पण करू. बाय the time तुम्ही बघितला पण असेल हा व्लॉग बघायच्या आधी, तर तो व्लॉग मला एडिट करायचा आहे. तर पहिले एडिटिंगला बसते एक तास, आता पावणे नऊ पण नाही अजून झालेत, तर दहा वाजेपर्यंत एडिटिंग करते आणि मग त्याच्यानंतर पुढे मग माझी कामं सुरू करते.
A few moments later.
तर मी आता रेडी झालेली आहे आणि नाश्ता झाला माझं, सगळं किचन आवरलं आहे, भांडी वगैरे सगळी घासली, सगळं एकदम क्लीन केलेलं आहे आणि आता मी निघते आहे. आता मी निघण्यापूर्वी ना म्हटलं नेहमीप्रमाणे वेदर ॲप चेक केलं, तीन डिग्री आहे, स्प्रिंग आहे ऑफिशियली सध्या. थंडी जायला पाहिजे, पण आता तर थंडी खूप जास्त वाढत चालली आहे. मी पुन्हा चुपचाप सगळे ग्लव्ज आणि कॅप वगैरे घेतले आणि आज दाखवते सुद्धा की ट्वेंटी फाय पर्सेंट स्नोसुद्धा होणार आहे, तर हलकं स्नो व्हायचे चान्सेस आहेत. तर सगळं गरम पाणी वगैरे घेतलं आहे आणि जेवली नाही मी, राईस तसंच ठेवून दिला आता संध्याकाळी, कारण की मी ऑमलेट इतकं खाल्लेलं ना, मला माझ्यासाठी इतकं त्याच्यात चिली फ्लेक्स वगैरे घातलेले, तिखट तिखट एकदम भारी लागलेलं, तर मला माझं त्याच्यातच पोट भरून गेलं. आणि आता मी ऑरेंज वगैरे घेतले माझ्यासाठी. तर आता मी निघते आणि तुम्हाला मी आता डायरेक्ट संध्याकाळी भेटेन.
My heart is reopened. I imagine you right here with me. Words are spoken. I imagine you right here with me.
So just घरी आली आहे मी विहानला घेऊन आणि मला वाटलेलं विहान प्लेट रोल नक्की खाईल, पण ते पण रॉंगच होतं. त्याला इतका टाईम मिळत नाही ना की त्यांनी आता इथे खायला घेतले. तो स्कूलमधला जो काही रिसेसचा वेळ असतो, सगळं काय असतो ना, पुरेपूर उपयोग तो त्याचा खेळण्यामध्ये करतो. त्याला जेवणाशी काही मतलब नाही. लिटरली सगळं जे काही टिफिन होतं ते ॲज it is घेऊन आलेलं आहे. राईसला तर त्याने टच पण नाही केलं ना, कारण की स्पून सांगते, स्पून जराही खराब नाही आहे, राईट?
I started eating it first, and then we uh, we had to go outside, and I.
तर असं आहे, आता मला डिनरची तयारी करायची आहे. तर मी विचार करते पास्ता बनवेन. पास्तासाठी ब्रोकली वगैरे सगळं काय, पण मेन म्हणजे पास्ताच नाही. तर आता प्रशांतला येता येता खालून मेट्रोमधून मी पास्ता आणायला सांगितलं आहे. तर प्रशांत आल्यानंतर मग बनवायला घेते. तर आता ना मी वियांचा अभ्यास घेत होती, तर वियांनी मला त्याच्या टीचरने दिलेला फॉर्म दिला आहे. तर हा फॉर्म आहे फील्ड ट्रिपसाठी त्याच्या. जसं आता थंडी हळूहळू कमी होत चालले, तर आता यांच्या विंड ज्या फील्ड ट्रिप्स आहेत या तेवढा फ्रिक्वेंटली होत जातील. एक फील्ड ट्रिप त्यांची झाली होती विंटर सुरू व्हायच्या आधी आणि त्याच्यामध्ये मी ॲज अ व्हॉलेंटिअरचं काम केलं होतं एक दिवसासाठी. तर आता पुन्हा एकदा फॉर्म आलेला आहे, तर मी पुन्हा एकदा हा फॉर्म फिलअप करून देते. पुन्हा मला व्हॉलेंटिअर करायची इच्छा आहे. तर जसं तुम्हाला माहिती आहे मी टीचिंग फील्डमध्ये आहे, बट माझ्याकडे इथलं ओंटारिओचं टीचिंग लायसन नाही आहे सध्या तरी. बट मी जेवढी ऑपॉर्च्युनिटी येत जाते, म्हणजे जेवढं व्हॉलेंटिअर करत जातो तेवढा पुढे जास्त फायदा होतो. तर म्हटलं जितके बसतात आपल्या स्केड्यूलमध्ये तेवढे व्हॉलेंटियर्सचे भर करत जाऊ आणि वाया तर काय जाणार नाही, कधी ना कधी काहीतरी याच्यातून फायदा होईलच. तर त्यासाठीच आता मी हा फॉर्म भरत होती. आणि पहिली गोष्ट तर म्हणजे सगळ्यात आधी म्हणजे मला मुलांच्या आजूबाजूला भरपूर आवडतं. म्हणजे मी जेव्हा इंडियामध्ये होती ना, तर तेव्हा मी स्कूलमध्येही जॉब केलेला आहे, कॉलेजवर केलं एक वर्ष, बट मला कॉलेजच्या मुलांचं आणि माझं इतकं काय असं हे नाही, जेवढी मुला लहान मुलांशी माझी इतकी अटॅचमेंट आहे. आणि माझे स्वतःचे क्लासेस होते, तर मग तेव्हा तर माझ्याकडे भरपूर मुलं होती. तर मुलांच्यामध्ये ना म्हणजे सगळे ज्या ज्या टीचर असतील, जे कोणी मला बघत असेल किंवा टीचिंग फील्डमध्ये असतील, ते अग्री करतील की टीचिंग हा one of the best job आहे. म्हणजे सिरियसली तुमचे जे काय प्रॉब्लेम्स असतील, तुमचं जे काही घरचं टेन्शन वगैरे असेल ना, जेव्हा तुम्ही मुलांच्या समोर असता, मुलांच्यामध्ये असता, तेव्हा लिटरली तुम्ही ते तुमचे सगळे प्रॉब्लेम्स विसरून जाता आणि फक्त मुलांमध्येच तुम्ही एन्जॉय करता. अभ्यासचा अभ्यास असतो आणि प्लस फन असतं. म्हणजे लहान मुलांचं ते प्रत्येक मुलाची एक वेगळी पर्सनॅलिटी असते, त्यांची बोलायची पद्धत, तर एकदम भारी वाटतं. आणि नाईन टेन्थ जी थोडी वयातली मुलं आहेत त्यांच्या एक वेगळ्याच गप्पा गोष्टी असतात आणि मुलं पण तेवढे फ्रँकली सगळं शेअर करतात. मी हे सगळं काही मिस करते. आणि टचवूड माझी सगळी मुलं जी होती ना, सगळी एक एकदम फ्रेंडसारखे म्हणजे राहत होते. म्हणजे जे पहिलेचे टीचर आणि स्टुडंटमध्ये बॉन्ड आहे ना, ते आजकाल नाही. आजकाल एकदम फ्रेंडली बॉन्ड तुम्हाला टीचर आणि स्टुडंटमध्ये बघायला मिळेल. तर कधी कधी मी खूप जास्त ते सगळं मिस करते. आणि मला इथे सुद्धा आवडतं. मी जसं आता कुमानमध्ये शिकवायला जाते, तिथे पण मी जास्त प्रिफर करते लहान मुलांच्यात राहायला. भारी, एकदम भारी बोलतात सगळ्या मुलांची बोलण्याची टोन आणि ते ना एकदम माझं तर हृदय एकदम खुश होऊन जातं. तर येस, हेच आहे व्हॉलेंटिअरचं. तर आता फॉर्म भरून, फॉर्म तर भरलं आहे, नाव वगैरे सगळं लिहिलं आहे. आता मी ते वियानकडे उद्या देईन. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. I hope तुम्हाला हा आजचा व्लॉग आवडला असणार आहे आणि आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. उद्या मला वियानला घेऊन जायचं आहे त्याच्या डेंटल ट्रीटमेंटसाठी. हाफ त्याची झाली होती एक साईड, बट दुसरी साईड राहून गेली होती, त्याच्या फीवर आलेला त्यामुळे. तर उद्याची अपॉइंटमेंट आहे, उद्या त्याला तिकडे घेऊन जायचं आहे. तर भेटूया पुन्हा. तोपर्यंत तुम्ही चॅनलला भरभरून प्रेम द्या, जरा सबस्क्राईब करा, खूप सारे सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, दुसऱ्यांसोबत शेअरसुद्धा करा. तर चला, bye.
So please don't dive into her arms, and please just leave my love alone, and please don't be another one.
खातोय कसं वाटलं?